पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चौवेचाळीस का आहे? चारशे चौऱ्याऐंशी. आता आवाज येतोय का? आवाज येतोय का आता? येतोय आवाज आता. चला, का आहे प्रश्न? चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चौवेचाळीस बरोबर एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव. तर वर्गमुळामध्ये एकोणसत्तर दशांश चिन्ह सहा नऊ सहा त्याच्या छेदात चौदा दशांश चिन्ह चार बरोबर किती? तर पहा काय केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला या दोघाचा गुणाकार एवढा दिलेला आहे. मग हे एकोणसत्तर दशांश चिन्ह सहा नऊ सहा छेदामध्ये चौदा दशांश चिन्ह चार असा आहे, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी या दोघाचा गुणाकार एवढा दिलाय, तर हे कशाचं तरी हे वर्गमूळ आहे कशाचं? आता दशांश चिन्ह नाही असं समजू, एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव कशाचं वर्गमूळ आहे? तर काय करा, हे चारशे चौऱ्याऐंशी ह्याला आपण वर्गमुळामध्ये घेऊ, गुणिले वर्गमुळामध्ये एकशे चौवेचाळीस बरोबर वर्गमुळामध्ये एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव. चारशे चौऱ्याऐंशी कशाचा वर्ग आहे दादा? बावीसचा वर्ग आहे, गुणिले एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे? बाराचा. मग हा एकोणसत्तर सहाशे शहाण्णव कशाचा वर्ग? या दोघाचा गुणाकार बारा दुनी चोवीसला चार हातचे आले दोन, बारा दुनी चोवीस आणि दोन सव्वीस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा कशाचा कशाचा वर्ग दिसतोय हा? किंवा आपण असं करण्यापेक्षा ह्याला काय करू माहित आहे का, ह्याच्यापेक्षा आणखी सोपं, हा या दोघाचा गुणाकार आहे, तर वर्गमुळामध्ये हे दोघ चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चौवेचाळीस या दोघाचा गुणाकार एवढा आहे. मग ह्याची फोड केली आपण, मग ह्याची फोड केली तर इथं तीन अंक सोडून दशांश आहे, मग हा दशांश चिन्ह कुठे येईल? इथं येईल एक, आणि एक कुठं घेऊ? दोन गेले, हा एक इथं तिसरा.
मग छेदामध्ये चौदा दशांश चिन्ह चार. हा इथं एकच का दशांश घेतला, इथं दोन आणि इथं एक का घेतलं नाही? कारण की ह्याच्या छेद इथं चौदा दशांश चिन्ह चार आहे, हे समान करण्यासाठी आपण इथं एक घेतला. मग हा काय झाला, हा कटला, हा कटला. इथं वर्गमुळामध्ये काय आलं, चार दशांश चिन्ह आठ चार. आता चार दशांश चिन्ह आठ चार कशाचा, म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी कशाचा वर्ग आहे, बावीसचा. मग हे दोन दशांश चिन्ह दोन हे उत्तर येते. उत्तर काय येते, दोन दशांश चिन्ह दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? याची फोड केली आपण, इथं दिलेली आहे याची फोड चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चौवेचाळीस. मग हे चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चौवेचाळीस. मग इथं तीन अंक सोडून दशांश होते, इथं छेदामध्ये एक अंक सोडून दशांश होता आणि संख्या सारखीच आहे एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस, म्हणून इथं सुद्धा एक अंक सोडून दशांश दिला. मग इथला एक अंक गेला, राहिले दोन अंक, मग इथं दोन अंक, म्हणजे एकूण या दोघांच्या गुणाकारामध्ये तीन अंक सोडून दशांश इथं येतात. आलं का लक्षात? मग हे एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस कटलं, चारशे चौऱ्याऐंशी कशाचा वर्ग आहे, बावीसचा वर्ग आहे, म्हणून दोन दशांश चिन्ह दोन हे उत्तर येईल. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. जर वर्गमुळामध्ये एक्स गुणिले चार बरोबर साठ तर एक्सच्या जागी कोणती संख्या येईल? आता इकडे पहा, हे वर्गमुळामध्ये एक्स बरोबर च्या पुढं साठ, हे चार गुणिले होतं, पुढे जाऊन काय झालं बिचारे, तर भागिले झालं. चार एक चार, चार एक चार, दोन उरले, वीस झाले, चार पंचे वीस. आता वर्गमुळामध्ये एक्स बरोबर पंधरा, तर काय करा, हे वर्गमूळ काढून टाकण्यासाठी, वर्गमूळ काढण्यासाठी दोन्हीही बाजूचा वर्ग करा, याचाही वर्ग करा, याचाही वर्ग करा. आता ह्या वर्गमुळात एक्सचा वर्ग केला तर एक्स येते आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत विचारली आहे. एक्स ची किंमत काय येईल दादा, दोनशे पंचवीस. एक्स ची किंमत काय येईल, दोनशे पंचवीस येईल. वर्गमूळ काढण्यासाठी आपण दोन्हीही बाजूचा काय केला, वर्ग केला. ह्याचा वर्ग केला, वर्गमूळ निघून गेले, एक्स आलं, पंधराचा वर्ग केला दोनशे पंचवीस आलं. आलं का लक्षात तुमच्या? चला पुढचा प्रश्न काय आहे पहा. वर्गमुळामध्ये त्यासाठी आपल्याला एक ते दहाचे घन आणि एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ असलेच पाहिजेत. का आहे, वर्गमुळामध्ये एकशे एकोणसत्तर भागिले वर्गमुळामध्ये एकोणपन्नास बरोबर पासष्ट छेदामध्ये एक्स. तर एक्सचा वर्ग बरोबर किती? वर्गमुळामध्ये एकशे एकोणसत्तर म्हणजे तेरा, वर्गमुळामध्ये एकोणपन्नास म्हणजे सात बरोबर पासष्ट छेदामध्ये एक्स. आपण काय करू, हे एक्स इकडे घेऊ. हे एक्स इकडे घेतलं तर काय होईल, तेरा छेद सात गुणिले एक्स बरोबर पासष्ट. हे एक्सची किंमत काढायची, मग हे बरोबर पासष्ट, हे सात भागिले होतं वर जाऊन गुणिले झालं, तेरा गुणिलेचं भागिले झालं, तेरा एक तेरा, तेरा पाचा पासष्ट, एक्स बरोबर पस्तीस. एक्सची किंमत किती मिळाली आपल्याला, पस्तीस मिळाली. पण आपल्याला या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, एक्सच्या वर्गाची किंमत काढायची. काय करायची, एक्सच्या वर्गाची किंमत म्हणजे हे पस्तीस गुणिले पस्तीस, पस्तीसच्या एकक स्थानी पाच आहे, त्याचा वर्ग करायचा झालं तर काय करायचं, ह्याचा वर्ग करा, पाचा पाचा पंचवीस, आणि याच्या पुढं क्रमाने येणारी संख्या कोणती आहे, चार, तीन चौक बारा, म्हणजे या ठिकाणी एक्सचा वर्ग बरोबर एक हजार दोनशे पंचवीस, एक्सचा वर्ग बरोबर एक हजार दोनशे पंचवीस हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, वर्गमुळामध्ये एक हजार दोनशे शहाण्णव बरोबर वर्गमुळामध्ये सहा त्याचा घात एक्स, म्हणजे एक हजार दोनशे शहाण्णव हा सहाचा कितवा तरी घात आहे. आता कितवा घात आहे ते आपल्याला काढण्यासाठी काय करा, एक हजार दोनशे शहाण्णव ह्याला सहानं भाग घालू, सहा दोन्ही बारा, सहा एक सहा, तीन उरले सहा सहा छत्तीस, परत सहानं भाग घाला, सायंत्रिक अठरा, तीन उरले छत्तीस झाले सहा सहा छत्तीस, परत सहानं भाग घाला सहा सहा छत्तीस, परत सहानं भाग घाला सहा एक सहा. म्हणजे याला आपण असं लिहू शकतो वर्गमुळामध्ये सहा गुणिले सहा गुणिले सहा बरोबर वर्गमुळात सहाचा एक्स वा घात. मग ह्याला आपण असं लिहू शकतो एक दोन तीन चार म्हणून सहाचा चौथा घात बरोबर वर्गमुळात सहाचा एक्स वा घात म्हणजेच एक्स बरोबर चार. एक्सची किंमत किती येईल दादा, तर एक्सची किंमत असेल चार. हा चौथा घात आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
पुढचा प्रश्न काय आहे पहा. वर्गमुळामध्ये कंस आहे, त्याच्यामध्ये पन्नास आहे, पन्नासचा वर्ग, वर्गमुळामध्ये पन्नासचा वर्ग वजा वर्गमुळामध्ये चौदाचा वर्ग अधिक वर्गमुळाच्या बाहेर आहे, आता वर्गमुळाच्या बाहेर आहे, का आहे? वर्गमुळामध्ये दोन दशांश चिन्ह आठ नऊ, दोन दशांश चिन्ह आठ नऊ. चला, कोणीतरी व्हॉट्सअप कॉल करते, काही बंद करायला नावच घेत नाही त्यानं आणि ते इथे दिसत पण नाही. पुढचा प्रश्न काय आहे? वर्गमुळामध्ये पहा, कंसामध्ये पन्नास त्याचा वर्ग वजा चौदा त्याचा वर्ग अधिक वर्गमुळामध्ये दोन दशांश चिन्ह आठ नऊ. आता वर्गमुळामध्ये आपण पन्नास चा वर्ग म्हणजे बाहेर काढल्यावर काय होईल? हे पन्नासच होईल, बरोबर आहे. बाहेर काय येईल? ते पन्नास येईल. वजा वर्गमुळात चौदाचा वर्ग आहे, वर्गमुळात चौदाचा वर्ग म्हणजे हे काय झालं? चौदा अधिक दोन दशांश चिन्ह आठ नऊ, दशांश चिन्ह नाही असं समजा. दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे दादा? तर दोनशे एकोणनव्वद हा सतराचा वर्ग आहे. मग एखाद्या संख्येचा वर्ग करत असताना दशांश चिन्ह जर असेल तर काय होतं, त्याच्या वर्गामध्ये संख्येमध्ये एक अंक, दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक असेल तर वर्गामध्ये दोन अंकामध्ये येतो, म्हणजे दोन दशांश चिन्ह आठ नऊ, म्हणजे ह्याला वर्गमुळाच्या बाहेर काढलं तरी एक दशांश चिन्ह सात होतं हे, बरोबर आहे. ही वजाबाकी करा, दहा मधून चार गेले सहा राहिले, चार मधून एक गेला तीन, वजा एक दशांश चिन्ह सात, हे छत्तीस वजा एक दशांश चिन्ह सात, इथं काहीच नाही म्हणजे शून्य. दहा मधून सात गेले तीन राहिले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, पाच मधून एक गेला चार, चौतीस दशांश चिन्ह तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? चौतीस दशांश चिन्ह तीन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. कोण फोन करतोय बाबा एवढं का त्याला?
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. वर्गमुळामध्ये बारा अधिक वर्गमुळामध्ये चौदा अधिक वर्गमुळामध्ये चार, वर्गमुळात वर्गमूळ वर्गमुळात वर्गमूळ आहे. मग एक एक आपण हा वर्गमूळ सोडू अगोदर. हे वर्गमुळामध्ये बारा अधिक वर्गमुळामध्ये चौदा, हे वर्गमूळ सोडवलं, अधिक हे दोन आलं. मग परत वर्गमुळात बारा अधिक हे वर्गमुळामध्ये चौदा आणि दोन किती झाले सोळा, वर्गमुळात बारा अधिक सोळा कशाचं वर्ग आहे चारचा किंवा सोळाचं वर्गमूळ चार. मग आता काय राहिलं बारा अधिक चार सोळा, म्हणजेच उत्तर काय आलं चार हे उत्तर येईल. उत्तर काय येईल चार हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? वर्गमुळामध्ये पाचशे एकोणतीस छेदामध्ये वर्गमुळात दोनशे पंचवीस अधिक वर्गमुळात एकोणपन्नास छेद वर्गमुळात पंचवीस. पाचशे एकोणतीस कशाचा वर्ग आहे हो? ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला तीस पर्यंतचे वर्ग पाठ असले पाहिजेत. तीस पर्यंतचे काय वर्ग पाठ असले पाहिजेत. सोडवा आता. पाचशे एकोणतीस तेवीसचा वर्ग आहे, छेदामध्ये दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे पंधराचा वर्ग आहे, अधिक एकोणपन्नास सातचा वर्ग आहे, पंचवीस पाचचा वर्ग आहे. आता ह्यांची बेरीज करा, छेद समान करा, छेद समान पाच आणि पंधरा, पंधराच्या पाड्यात हे पाचच्या पाड्यात पंधरा येते म्हणून मोठा पंधरा आहे म्हणून पंधरा घेतला. मग इथं ऑलरेडी ह्याचा छेद सारखाच आहे, हे तेवीसला तेवीस अधिक ह्याचा छेद पंधरा करण्यासाठी तीन न गुणावं लागेल, अंशाला तीन न गुणा सात त्रिक एकवीस, तीन आणि एक चार, दोन दोन चार, चौवेचाळीस छेद पंधरा. उत्तर काय येईल? चौवेचाळीस छेद पंधरा हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा, काहीच अवघड नाही. पुढचा प्रश्न तसाच आहे पहा. वर्गमुळामध्ये दहा अधिक वर्गमुळात पंचवीस अधिक वर्गमुळात एकशे आठ अधिक वर्गमुळामध्ये चोप एकशे चोपन्न अधिक वर्गमुळामध्ये दोनशे पंचवीस. सर्वप्रथम आपल्याला हे वर्गमूळ सोडवून घ्यावं लागेल. हे काय आलं? वर्गमुळात दहा अधिक त्याच्या पुढं वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक वर्गमुळामध्ये एकशे आठ अधिक वर्गमुळामध्ये एकशे चोपन्न आणि अधिक दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंधराचा, हे अधिक पंधरा. मग हे वर्गमुळामध्ये दहा अधिक वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक वर्गमुळामध्ये एकशे आठ अधिक वर्गमुळामध्ये एकशे एकोणसत्तर. एकशे एकोणसत्तर कशाचा वर्ग आहे? हा तेराचा वर्ग आहे. मग दहा अधिक वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक वर्गमुळामध्ये एकशे आठ अधिक तेरा. आता या दोघाची बेरीज करा, तेरा आणि आठ एकवीस म्हणजे एकशे एकवीस येते. हे वर्गमुळात दहा अधिक वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक वर्गमुळामध्ये एकशे एकवीस. एकशे एकवीस कशाचा वर्ग आहे? अकराचा. मग वर्गमुळामध्ये दहा अधिक वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक अकरा, वर्गमूळ निघून गेले एकशे एकवीस, इथं राहिला अकरा. आता या दोघाची बेरीज करा, वर्गमुळामध्ये दहा अधिक वर्गमुळामध्ये काय येईल? दोघाची बेरीज छत्तीस. मग हे दहा अधिक छत्तीस कशाचा वर्ग आहे? सहाचा. मग काय आलं? हे दहा अधिक सहा सोळा, वर्गमुळात सोळा म्हणजेच उत्तर काय येईल ह्याचं? चार हे उत्तर येईल. प्रश्न एकदम सोपा आहे, अवघड काहीच नाही त्याच्यामध्ये. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घ्या. चला, पुढचा प्रश्न काय आहे पहा. वर्गमुळात एक्केचाळीस अधिक वर्गमुळात सत्तर वजा वर्गमुळात चाळीस वजा वर्गमुळात सोळा बरोबर किती? तर पहा, हे एक्केचाळीस अधिक वर्गमुळात सत्तर वजा वर्गमुळामध्ये चाळीस वजा सोळा कशाचा वर्ग आहे हो? चारचा वर्ग आहे. मग ते काय आलं? सोळाचं वर्गमूळ चार. परत वर्गमुळामध्ये एक्केचाळीस अधिक वर्गमुळामध्ये सत्तर वजा वर्गमुळामध्ये चाळीस मधून चार गेले, किती राहिले? छत्तीस राहिले. मग वर्गमुळामध्ये एक्केचाळीस अधिक वर्गमुळामध्ये सत्तर वजा छत्तीसचं वर्गमूळ किती? सहा. मग हे एक्केचाळीस अधिक वर्गमुळामध्ये सत्तर मधून सहा गेले, किती राहिले? चौसष्ट राहिले. वर्गमुळामध्ये एक्केचाळीस अधिक चौसष्ट कशाचा वर्ग? आठचा. एक्केचाळीस अधिक आठ वर्गमुळामध्ये एकोणपन्नास म्हणजेच उत्तर काय आलं? सात हे उत्तर येतं. काय ते उत्तर? सात हे उत्तर येतंय. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? जर दोन एक्सचा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये एक हजार चोवीस तर एक्स बरोबर किती? तर पहा, आपल्याला इथं काय करायचे आता, या ठिकाणी आपण काय करू, ह्याचं वर्गमूळ काढून टाकण्यासाठी काय करू, दोन्हीही बाजूचा वर्ग करू, दोन्हीही बाजूचा वर्ग करू. म्हणजे हे दोन एक्स चा वर्ग त्याचा वर्ग बरोबर इथं काय येईल आता, हे वर्गमुळामध्ये एक हजार चोवीस त्याचा वर्ग, हे दोन्हीकडले बी वर्ग वर्ग, हे वर्ग वर्ग काय झाले, सॉरी हे कटणार नाहीत, वर्ग वर्ग करा, हे दोन एक्सचा वर्ग त्याचा वर्ग बरोबर हे एक हजार चोवीस येईल. इथं काय येईल, हे एक हजार चोवीस आलं, आलं का लक्षात. मग आपल्याला या ठिकाणी आता ह्या वर्गाचा वर्ग आहे, ह्या दोन एक्सच्या वर्गाचा वर्ग आहे, म्हणजे इथं काय येईल, हे चार, दोनचा वर्ग झाला चार, एक्सच्या वर्गाचा वर्ग म्हणजे एक्सचा चौथा घात बरोबर ह्या एक हजार चोवीसचे अवयव पाडा, बे पंचे दहा, बे एक बे, बे दोन्ही चार, परत बे दोन्ही चार एक उरला, बे पंचे दहा, बे सकम बारा, बे एक बे, बे दोन्ही चार एक उरला, बे आठी सोळा, बे सकम बारा, बे चोक आठ, दोन न बत्तीस येते, परत दोन न काय येते सोळा येते, परत दोन न काय येते ह्याचं आठ, दोन न चार, दोन न दोन, परत एक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे दोनचा काय आला हे दहावा घात. तर थांबा, तसं करण्यापेक्षा असं करू आपण, हे एक्सचा चौथा घात बरोबर एक हजार चोवीस, हे चार गुणिले होतं, पुढं जाऊन भागिले झालं, चार न भाग घाला, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले बावीस झाले, चारा पंचे वीस, दोन उरले चोवीस झाले, चार सक चोवीस, चार दोन्ही आठ, दोन उरले बावीस झाले, चारा पंचे वीस, परत दोन उरले चार सक चोवीस, म्हणजे एक्सचा चौथा घात बरोबर दोनशे छप्पन. मग या दोनशे छप्पनचेच काय करा, अवयव पाडा, बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला बे आठी सोळा, परत दोन न बे सकम बारा, बे चौक आठ, परत दोन न, किंवा आपण काय करू डायरेक्ट चार न जर भाग घातलं तर त्याचा चौथा घात आला पाहिजे. चारी चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, चौसष्ट गुणिले चार, चार चौक सोळाला सहा, हातच्याला एक, चार सक चोवीस आणि एक पंचवीस, चारचा चौथा घात आहे. मग ही एक्सचा चौथा घात बरोबर चारचा चौथा घात, हे चौथा घात चौथा घात कटला, एक्सची किंमत काय आली चार, एक्सची किंमत काय येते चार येते एक्सची किंमत.
चारचा चौथा घात आहे. चारचा कितवा घात आहे? चौथा घात आहे. आपल्याला बुद्धिमत्तेच्या तासिका सुरुवात करायची, एक दोन दिवसामध्ये बुद्धिमत्तेच्या तासिकेला सुरुवात होईल. थोडंसं आता एवढा एक प्रश्न घेऊन मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. परीक्षेची डेट आलेली आहे, आपल्या फॉर्म भरायची डेट आलेली आहे. पर्यायातील कोणती संख्या पूर्ण वर्ग संख्या नाही? आता या ठिकाणी एकक स्थानी पाच आले, कशाचा वर्ग आहे? पाचा पाचा पंचवीस आणि छप्पन कुणाचा? सातचा आणि आठचा गुणाकार आहे, सात आठ छप्पन म्हणजे हे सातशे पंचवीस पंच्याहत्तरचा वर्ग आहे. हे कशाचा वर्ग आहे? पंच्याहत्तरचा वर्ग संख्या नाही म्हणते. आता आपल्याला त्यानंतर एक हजार सहाशे एक्क्याऐंशी या ठिकाणी आपण चाळीसचा जर वर्ग केला, चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे येते, पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे. आता दोन्हीच्या मधली संख्या ही म्हणजे एक्केचाळीसचा वर्ग आहे का? हो आहे, एक्केचाळीसचा वर्ग असू शकते. हे एक न गुणलं चार एक चार, चार चौक सोळा, एक आठ एक सहा, हे एक्केचाळीसचा वर्ग आहे. हे पंच्याहत्तरचा वर्ग आहे, नाही म्हणते त्यांना, हे बी येणार नाही. आठ हजार दोनशे ब्याऐंशी. आता या ठिकाणी आठ हजार दोनशे ब्याऐंशी म्हणजे आपल्याला नऊचा वर्ग, हे नव्वदचा वर्ग आणि शंभरचा वर्ग, नव्वदचा वर्ग आठ हजार शंभर, शंभरचा वर्ग काय आहे? दहा हजार आहे, बरोबर आहे. या दोन्हीच्या मधली संख्या आठ हजार दोनशे ब्याऐंशी. मग आपण जर ब्याण्णवचा एक्क्याण्णवचा जर वर्ग केला, हे एक्क्याण्णवला एक्क्याण्णव अधिक नऊ एक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक अठराला आठ, हातच्याला एक, एक आणि एक दोन, आठ, आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी येते. इथे ब्याऐंशी म्हणजे आपलं उत्तर हे आहे. ही वर्ग संख्या नाही. ब्याण्णवचा केलं तर एकक स्थानी चार येते, इथं नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. ही वर्ग संख्या नाही. आलं का लक्षात? आता महत्वाची सूचना, सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी सातवी व चौथी स्कॉलरशिपची परीक्षा आहे. सातवी व चौथी स्कॉलरशिपची परीक्षा आहे. कधी? सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी, बरोबर आहे. तर फॉर्म भरण्याची तारीख कालपासून सुरुवात झाली आहे, तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला चालू झालेले आहेत चौथी आणि सातवी स्कॉलरशिप. तर चौथीच्या बी मुलांना सांगा, सातवीच्या बी मुलांना सांगा, फॉर्म भरायला चालू झालेले आहेत. ज्यांना भरायचं आहे त्यांनी भरून घेऊ शकता. आलं का लक्षात? चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांनी त्यांची परीक्षा आहे सव्वीस एप्रिल. तर आपल्याला उद्यापासून, बहुतेक उद्यापासूनच करेन मी, बुद्धिमत्तेच्या तासिकेला सुरुवात करायची आहे आपल्याला. तर चला या ठिकाणी आपण थांबू. फॉर्म भरून घ्या, सरांना सांगा, त्यांना माहिती असेल, नसेल तरी माहिती होईल तुम्ही सांगितल्यामुळे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. शाळेतून भरणार आहेत, फॉर्म भरले जातात. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have nice day. Like, share and subscribe.